तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. तब्बल चार पॉईंट नव्याण्णव लाख कोटींच्या गुंतवणूक करारांवर स्वाक्षऱ्या. दावोसमध्ये महाराष्ट्राचा डंका, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत वीस सामंजस्य करार. गाव कारभाऱ्यांना दणका. बीड जिल्ह्यातील सात तालुक्यांमधील ग्रामपंचायतीवर जिल्हा प्रशासनाची नजर. जात प्रमाणपत्र पडताळणी कार्यालयात दलालांचा सुळसुळाट. सैफ अली खान रुग्णालयातून घरी परतला, तब्येत ठणठणीत, नव्या घरी राहणार, महिनाभर विश्रांतीचा सल्ला. गड किल्ले मे अखेर होणार अतिक्रमणमुक्त, राज्य शासनाचे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश, कालबद्ध कार्यक्रम. लाडक्या बहिणींना बजेटनंतर दरमहा एकवीसशे रुपये मिळणार, राधाकृष्ण विखे पाटील यांचे शिर्डीत वक्तव्य. मेंदूच्या नव्या व्हायरसने पुणेकरांची चिंता वाढवली. गुइलेनबर्ग सिंड्रोम व्हायरस, शहरात चोवीस संशयित रुग्ण आढळले. पीओपी मूर्तींबाबत ठोस भूमिका नाही, मूर्तिकारांसमवेतची बैठक निष्फळ, अभ्यासासाठी तीन आठवड्यांची मुदत. शक्तीपीठ महामार्गासाठी भूसंपादन करा, महाराष्ट्र शासनाचे बारा जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना आदेश. अडचण येईल तिथे पोलीस बंदोबस्त घ्या, पण सर्वेक्षण पूर्ण करा. अजित पवार गटातही असंतोष, परांजपेंचा शिंदे गटाला इशारा, तटकरेंचा अपमान सहन करून घेतला जाणार नाही. वाल्मिक कराडचा पाय खोलात, खंडणी मागितल्याच्या दिवशी कराड अन खुनातील आरोपी एकत्र, सीसीटीव्ही फुटेज समोर आले. एकोणतीस नोव्हेंबरच्या व्हिडिओने खळबळ. लिव्ह इन रिलेशन होणार नोंदणीकृत, लग्नाची नोंदणी एका महिन्याच्या आत करावी. आकाशवाणी मराठी केंद्रासाठी किती वाट पाहायची, चार वर्षे उलटूनही मुहूर्त मिळेना. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळूनही गती नाही, श्रोत्यांकडून चॅनेल सुरू करण्याची मागणी. निकषात न बसणाऱ्या लाडक्या बहिणींकडून रक्कम परत घेणार, महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांची स्पष्टोक्ती. भटक्या मांजरांचीही होणार नसबंदी, राज्य शासनाच्या आदेशानुसार महापालिका अंमलबजावणी करणार. प्रति मांजर दोन हजार रुपये खर्च अपेक्षित. मुंबईसह राज्यातील अनेक जिल्ह्यांचे तापमान वाढणार, थंडीचा प्रभाव ओसरणार. बंगालच्या उपसागरातील चक्रीवादळांचा परिणाम. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.